नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पुर्वमोसमी पावसाच्या नुकसानग्रस्तांना मुख्यमंत्र्यांचा दिलासा, पंचनामे देखील सुरू झालेले आहेत. नुकसान भरपाईबाबत मोठी घोषणा देखील करण्यात आलेली आहे. मित्रांनो, कधीपर्यंत या नुकसान भरपाईचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार, पंचनामे कशाप्रकारे करण्याचे आदेश हे मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करून घ्यायचं आहे. तर चला, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या परिस्थितीचा मंगळवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आढावा घेण्यात आला. शेती आणि घरांच्या नुकसानीचे तत्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी आशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या आहेत. मित्रांनो, मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या सुरुवातीलाच राज्यातील अतिवृष्टी, धरणातील पाणीसाठा, पीक परिस्थिती याबाबतचा आढावा घेण्यात आला. आपत्ती व्यवस्थापनाशी निगडीत विविध यंत्रणांच्या सज्जतेचा आढावा घेण्यात आला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन, महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे, क्रीडा व युवक कल्याण दत्तात्रय भरणे, रोजगार हमी मंत्री भरत गोगावले, मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री निलेश राणे यांनी चर्चेत भाग घेऊन राज्यभरातील परिस्थिती बैठकीत मांडली. राज्य आपत्कालीन कार्य केंद्रातून बचाव व मदत कार्यासाठी प्रभावी समन्वयन साधण्यात येत असल्याची माहिती व मदत पुनर्वसन विभागाच्या प्रधान सचिव सोनिया सेठी यांनी दिली. सचेत प्रणालीवरून 2 दिवसांत वीज आणि पावसाच्या सतर्कतेचे एकूण 19 कोटी 22 लाख भ्रमणध्वनी लघु संदेश पाठवण्यात आले. राज्य आपत्कालीन कार्य केंद्राला अत्याधुनिक संवाद यंत्रणा व आपत्तीच्या माहितीचे विश्लेषण करणाऱ्या DSS ने सुसज्ज करण्यात आले आहे. राज्य आपत्ती प्रतिसाद दलाच्या नागपूर येथे 2 आणि धुळे येथे 2 अशी 4 पथके सज्ज ठेवण्यात आली आहेत. नांदेड येथे तैनात करण्यात येणारी पथके ही धुळे येथून रवाना झाली आहेत. गडचिरोली येथे तैनात करण्यात येणारी पथके ही नागपूर येथून रवाना होत आहेत. यासह राज्य आपत्ती प्रतिसाद दलाच्या तुकड्या सज्ज ठेवण्यात आल्याचे शेट्टी यांनी सांगितले. राज्यात वीज पडून, भिंत कोसळून, झाड पडून, पाण्यात बुडून 8 जणांचा मृत्यू झाला आहे, तर 2 जण जखमी झाले आहेत. या मृतांच्या नातेवाईकांना आवश्यक ती मदत व नियमानुसार आर्थिक मदत तत्काळ पोहोचविण्याचे निर्देशही मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले. राज्यात शनिवारी 24 मे ते सोमवार 26 मे या काळात झालेल्या अतिवृष्टी मुसळधार पावसामुळे सुमारे 35,000 हेक्टरवरील पिके, भाजीपाला, फळबागांचे नुकसान झाले आहे. त्यासह वीज पडून, पाण्यात बुडून, घराची भिंत कोसळून, झाड पडून 8 जणांचा मृत्यू झाला आहे, तर 2 जण जखमी झाले आहेत. राज्यभरात 8 जणांचाही मृत्यू झाला आहे. उद्या बुधवारी सकाळी 8 वाजेपर्यंत रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यांसह कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यांचा घाट परिसराला लाल इशारा, तर रायगड, सातारा, पुण्याचा घाट, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याला नारंगी इशारा देण्यात आला आहे. राज्यभरातील सर्व नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. या सर्व नुकसानग्रस्तांना मदत दिली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, ज्या नागरिकांचं नुकसान झालेलं आहे, त्यांना आता नुकसान भरपाईचे आदेश हे मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत आणि लवकरच त्यांच्या खात्यामध्ये या नुकसान भरपाईचे पैसे जमा होतील अशी आपण अपेक्षा करूयात. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. परत भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये काही अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. धन्यवाद.